नमस्कार मंडळी, तर नेहमीच आपण डाळ तांदूळची किंवा साबुदाण्याची खिचडी बनवत असतो, पण आज एक नवीन खिचडी आपण इथं बनवणार आहोत, ती म्हणजे ज्वारीची खिचडी. आणि ही खिचडी आहे अतिशय पौष्टिक, पचायला अतिशय हलकी आणि बनवायला एकदम सोपी. ब्रेकफास्टला बनवा किंवा एरवी तुम्हाला जेवणामध्ये काही हलकं फुलकं खाण्याची इच्छा असेल तर अशी ही ज्वारीची पौष्टिक खिचडी तुम्ही नक्की ट्राय करा. तर सुरुवात करूया. इथं एक वाटी भरून मी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी तुम्ही बघू शकताय, नेहमी आपण भाकरीला जे पीठ बनवतो तीच ही ज्वारी. आता ही ज्वारी आपण स्वच्छ निवडून घ्यायची आणि नंतर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे यातील जो कचरा असतो तो निघेल आणि ज्वारी आपल्याला स्वच्छ मिळेल. ज्वारी दोन ते तीन वेळा पाण्याने धुतल्यानंतर याला आपण भिजत घालणार आहोत. तर पाणी इतपत घालायचं की ज्वारी व्यवस्थित भिजेल. तर सुमारे बारा ते पंधरा तास ज्वारी व्यवस्थित आपण भिजवून घेणार आहोत, कारण इथं ज्वारी आपण कांडणार नाही, जशी आहे तशीच खिचडीला वापरणार आहोत, फक्त भिजवणार आहोत. तर सुमारे पंधरा तास आता झालेले आहेत आणि ज्वारी ही आधीपेक्षा थोडी आपल्याला फुललेली जाणवते. तुम्ही जवळून बघू शकताय, अशा प्रकारे ही ज्वारी तयार आहे. आता पुढे ही ज्वारी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी हे जे वरचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये म्हणजे कुकरच्या भांड्यामध्ये तुम्ही ही ज्वारी काढून घ्या. त्यामध्ये पाणी टाका, पाणी इतपत टाका की ज्वारी व्यवस्थित शिजली जाईल. आता हे भांडं तयार आहे. पुढे कुकरमध्ये आपल्याला ही ज्वारी शिजवताना कुकरच्या बुडाला आपण नेहमीप्रमाणे पाणी टाकतो तसं पाणी टाकायचं आणि हे भांडं यामध्ये ठेवायचं. म्हणजेच आपण आता ही ज्वारी शिजवून घेणार आहोत. तर आता कुकर लॉक करायचं आणि मंद आचेवर कुकरच्या सात ते आठ शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर कुकरच्या सात ते आठ शिट्या होतील तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. म्हणजेच आपल्याला भाज्या लागतील, त्यासाठी बटाटा, मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण आपण घेणार आहोत. ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. बटाटा कच्चाच वापरायचा आहे, सोलून त्याचे बारीक काप करायचे. त्याचप्रमाणे मिरची, कोथिंबीर आणि लसणाचे देखील बारीक काप करून हे तयार ठेवायचं. आता बटाटा आपण कापून घेतलेला आहे, त्याला थोडं पाण्यात टाकून धुवून घ्यायचं, म्हणजे आता जो स्टार्च आहे तो निघेल आणि बटाटा काळा पडणार नाही. दुसरीकडे कुकरच्या आठ शिट्या झालेल्या आहे. कुकर थोडं थंड झाल्यावर मी उघडलेला आहे. तर लक्षात येतं की ज्वारी छानपैकी फुलून आलेली आहे आणि अशी मोकळी मोकळी झालेली आहे, म्हणजे गचकी ही खिचडी होणार नाही, कारण आपल्याला ही खिचडी मोकळी हवी आहे. आणि हे ज्वारीचे दाणे देखील शिजले आहे की नाही आपण चेक करूया. तर असं हाताने दाबल्यावर लक्षात येतं की हे व्यवस्थित शिजले आहेत. एक एक दाणा असा दाबला जातो. आता या ज्वारीमध्ये जे काही पाणी असेल शिल्लक ते आपण काढून घेऊया, कारण आपल्याला जी खिचडी हवी आहे ती अगदी मोकळी मोकळी हवी आहे. आणि जे खाली निथळलेलं पाणी असतं ते देखील अतिशय पौष्टिक असतं, ते आपण वाया घालणार नाही. काळं मीठ आणि काही चटपटीत मसाले टाकून ते तुम्ही आहारात घेऊ शकतात, म्हणजेच इथं काही एक आपण वाया घालणार नाही. आता पुढची तयारी म्हणजेच आपण आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं. तूप गरम झाल्यावर फोडणीसाठी जिरं आणि मोहरी टाकायची आणि आधीच आपण लसूण आणि जे काही या भाज्या घालणार आहोत त्या तयार ठेवलेल्या आहेत. तर बारीक चिरलेला लसूण सुरुवातीला घालून घ्यायचा.
कढीपत्त्याची पानं टाकायची आणि हे जे आपण फोडणी देत आहोत ते अगदी लो गॅस फ्लेमवर द्यायची आहे. इथं घाई करायची नाही, कारण फोडणी इथं जळायला नको याची काळजी घ्यायची आहे. तर कढीपत्ता छान फ्राय झाल्यावर यात मी बारीक चिरलेल्या मिरच्या टाकलेल्या आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण यात बटाटा घालणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील म्हणजे गाजर किंवा पत्ताकोबी या देखील तुम्ही आवडीनुसार घालू शकतात. इथं मी फक्त आज बटाट्याचा वापर करत आहे. तर मंडळी, ही खिचडी थोडी साबुदाणा खिचडीशी साम्यता असलेली खिचडी आहे, म्हणजे तेवढेच साहित्य आपण इथं घालत आहोत. तर तुमच्या आवडीप्रमाणे या खिचडीमध्ये तुम्ही बदल घडवू शकतात, म्हणजे यात काही मसाले देखील टाकू शकतात. पण आज मी अगदी प्लेन घालणार आहे. फक्त मसाल्या ठिकाणी इथं हिंग घातलेला आहे. अगदी पाव चमचा हिंग घालून व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचा. आणि जसे बटाटे आपण चेक करत राहायचे मध्ये मध्ये की हे बटाटे व्यवस्थित शिजले आहे की नाही, म्हणजे फ्राय झाले आहे की नाही. तर बटाटा हा अगदी दोन ते तीन मिनटामध्ये छान शिजलेला असतो. आता यामध्ये आपण ज्वारी टाकायची. यातलं पाणी आपण आधी काढून घेतलेलं आहे, त्यामुळे मोकळी मोकळी खिचडी आपली ही नक्कीच होईल. पण या ठिकाणी जर तुम्हाला थोडी मऊ किंवा गचकी खिचडी आवडत असेल तर ही ज्वारी तुम्ही कांडून मग अशा प्रकारे ही प्रोसेस करावी. तर ज्वारी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण टाकूया चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, कारण आपण ही खिचडी बनवत आहोत पौष्टिक, तर शेंगदाण्याचं कूट घातल्याने याला चव तर येईलच, शिवाय पौष्टिकपणा देखील वाढेल. आता चवीपुरता मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून फक्त पाच मिनटं याची वाफ काढून घ्यायची. तर मंडळी, अगदी गरमागरम टेस्टी खिचडी बनते. ब्रेकफास्टला बनवा किंवा एरवी तुम्हाला जेवणामध्ये काही हलकं फुलकं खाण्याची इच्छा असेल तर अशी ही ज्वारीची पौष्टिक खिचडी तुम्ही नक्की ट्राय करा. आता थोडी कोथिंबीर यावर टाकून हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आणि ही गरमागरम खिचडी आता तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही गरमागरम पौष्टिक, विशेष म्हणजे ग्लुटेन फ्री आणि वेट लॉस करत असाल तर अगदी परफेक्ट Recipe. नक्कीच आवडली ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही Recipe, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशाच पौष्टिक व नवनवीन वेगवेगळ्या Recipe नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर मस्त गरमागरम आपली ही ज्वारीची पौष्टिक खिचडी तयार आहे. त्यावर मस्तपैकी कोथिंबीर आणि लिंबू पिळायचं आणि याचा आस्वाद घ्यायचा. तर चला भेटू अशा पुढच्या हेल्दी आणि परफेक्ट रेसिपीजसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.